नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, B.Ed संदर्भात एक महत्वाची अपडेट आहे. 4 वर्षाचा जो B.Ed course आहे तुमचा, त्या कोर्ससाठी जी सीईटी द्यावी लागते तुम्हाला, ह्या सीईटी मध्ये पण एक बदल झालेला आहे. जी सीईटी तुम्हाला राज्य सरकारकडनं किंवा राज्य स्तरावर घेण्यात येत होते ती आता केंद्र स्तरावरती म्हणजे नॅशनल लेवलला होणार आहे. जर तुम्ही राज्य स्तरावरच्या सीईटी साठी फॉर्म भरला असेल तर तो फॉर्म आता रद्द होणार आहे. तुम्ही भरलेली फी सुद्धा तुम्हाला परत मिळणार आहे. आणि आता केंद्र स्तरावर किंवा राष्ट्रीय स्तरावर पूर्ण भारतामध्ये एकच सीईटी एक्झाम घेतली जाणार आहे आणि त्यामार्फत विद्यार्थ्यांची निवड केली जाणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, त्याबद्दलची विशेष अपडेट आणि त्यांची परिपत्रक सूचना काय म्हणतो हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा, यात आपल्याला समजून जाईल. आपण बघूया की B.Ed NCET form भरणे आता चालू आहे का? यस, आता चालू, तुम्ही आता जाऊन फॉर्म भरू शकतात. आणि परीक्षा कधी होणार त्याचं सुद्धा त्यांनी परिपत्रक दिलेलं आहे. थोडक्यात ती डेट सुद्धा आपण समजून घेऊया. तिकडे जाण्यापूर्वी जे विद्यार्थी शिक्षक भरतीसाठी प्रयत्न करत असतील, येणारा टेट 2025 साठी तुम्ही जर तयारी करत असाल, ज्यांचं ग्रॅज्युएशन प्लस B.Ed झालं असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन प्लस B.Ed झालं असेल, अशा विद्यार्थ्यांना 9 ते 12 ह्या वर्गांसाठी शिक्षक होण्याची संधी आहे. ते होण्यासाठी तुम्हाला द्यावे लागते टेट एक्झाम आणि ही टेट एक्झाम तुमची आता अपकमिंग आहे. त्यासाठी आपली गुरु 5.0 ची बॅच आपण लॉन्च केलेली आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे, फ्रेश बॅच आहे, लगेच तुम्ही जॉईन करा. ज्या विद्यार्थ्याला मार्क चांगले पडतील, ज्याला मेरिटमध्ये नाव येईल, त्याच विद्यार्थ्याची निवड शिक्षक भरती मार्फत केली जाणार आहे आणि तुम्हाला हवं त्या आस्थापनामध्ये केली जाणार आहे. सो ह्या बॅचला जॉईन करा. ह्या बॅचमध्ये ही टीम तुम्हाला पूर्ण गाईड करणार, ज्यांनी मागच्या वर्षामध्ये 1000 प्लस विद्यार्थ्यांची निवड केलेली आहे. सो लगेच जॉईन करण्यासाठी ऍप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर ह्या नंबरला कॉल करा. हा 1999 प्लस GST या फी मध्ये तुम्हाला बॅच तर अवेलेबल आहेच, पण त्याचबरोबर तुम्हाला 450 टेस्ट सुद्धा अवेलेबल आहे. ह्या टेस्ट वेगळ्या घ्यायची गरज नाही, बॅच मध्येच अवेलेबल आहे. जर फक्त टेस्ट तुम्हाला घ्यायची असेल तर 299 प्लस GST मध्ये टेस्ट सुद्धा अवेलेबल आहे. टेस्ट तुम्हाला बायलिंग्युअल आहे आणि ज्यामध्ये 400 टॉपिक वाईज टेस्ट आहे, 50 फुल लेंथ टेस्ट आहे, इंग्लिशच्या 60, मराठीच्या 60, रिजनिंगच्या 100, मॅथ 60, पेडॉलॉजी 60, जीकेच्या 60 टेस्ट अवेलेबल आहे. सो लगेच जॉईन करा. आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. बघा, देशोन्नत प्रभात ह्या पेपरला 9 मार्च 2025 ची पण आपण न्यूज बघू शकतात. B.Ed साठी आता राष्ट्रीय स्तरावर प्रवेश प्रक्रिया, प्रवेश परीक्षा होणार. राज्यस्तरीय प्रक्रिया रद्द केल्याचे सीटी सेलचे स्पष्टीकरण झालेले आहे. मग यामध्ये यांनी काय म्हटले थोडक्यात बघा, हा मुद्दा लक्षात घ्या. आता राज्य स्तरावरून सीटी होणार नाही, होणार नाही. त्यांनी सांगितलंय की राज्यातील 4 वर्षीय B.Ed, BSc B.Ed, BA B.Ed, BSc B.Ed एकात्मिक या अभ्यासक्रमाची सीटी आणि केंद्रीय प्रवेश प्रक्रिया रद्द करण्यात आली आहे. रद्द झाली, यस झाली रद्द. या अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी आता राज्य स्तरावरून सीटी राबवण्यात येणार नाही.
म्हणजे स्टेट लेवलला आता तुमची ही सीईटी होणार नाही. या कोर्ससाठी, कोणत्या 4 वर्षाच्या कोर्ससाठी, बीए B.Ed असेल किंवा बीएससी B.Ed असेल त्या कोर्ससाठी. यापुढे 4 वर्षीय B.Ed एकात्मिक अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी एकच राष्ट्रीय स्तरावर प्रवेश प्रक्रिया घेण्यात येणार आहे. नॅशनल लेवलला एकच एक्झाम होणार आहे, बाकी होणार नाहीये. बीए बीएससी B.Ed साठी आता एकात्मिक शिक्षक प्रशिक्षण अभ्यासक्रम हा अभ्यासक्रम असेल, त्याची सर्व प्रवेश प्रक्रिया राष्ट्रीय स्तरावरून राष्ट्रीय अध्यापक शिक्षक परिषद अर्थात NCET मार्फत होईल. राज्यस्तरीय 4 वर्षाच्या B.Ed अभ्यासक्रमाच्या सीईटीसाठी ज्यांनी शुल्क भरले आहेत त्यांना शुल्क परत मिळणार. तर NCET कडून ही सूचना दिलेली आहे आणि तुम्हाला शुल्क सुद्धा परत मिळणार आहे. जी राज्यस्तरीय सीईटी अनाऊन्स केली होती याच्यासाठी तुम्ही जर फी भरली असेल फॉर्म भरून तर तुमचे शुल्क परत मिळणार आहे. तुम्हाला आता B.Ed साठी ही जी नॅशनल लेवलला होणार त्यासाठी फॉर्म भरणं गरजेचं असणार आहे. राष्ट्रीय स्तरावर हा 4 वर्षीय अभ्यासक्रमासाठी सीईटी होणार आहे. राष्ट्रीय टेस्टिंग एजन्सी यांच्या मार्फत 4 वर्षीय एकात्मिक शिक्षक प्रशिक्षण अभ्यासक्रमासाठी राष्ट्रीय सामायिक प्रवेश प्रक्रिया घेण्यात येणार आहे. त्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याचे आवाहन करण्यात येणार आहे. ऑनलाईनचे फॉर्म सुटलेले परिपत्रक मी तुम्हाला दाखवतो. NCETच्या अधिकृत संकेतस्थळावर दिलेल्या लिंकवर अर्ज करावा असे सूचित करण्यात आलेले आहे. पण काय सांगेल त्यांनी आता त्यामध्ये प्राचार्य डॉक्टर खुशाल मुंडे शिक्षण तज्ञ यांचं म्हणणं काय की विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर एक्झाम घेत असाल नॅशनल लेवलला सीईटी रद्द केल्यामुळे विद्यार्थ्यांना मानसिक त्रासाला सामोरं जावे लागणार आहे. नो डाऊट आता तुम्ही फॉर्म भरला, फी भरली, तेव्हा थोडासा त्रास झाला, तुम्हाला परत एकदा फॉर्म भरायचा, हा मानसिक त्रास होणार आहे. पण मला माझ्या माहितीप्रमाणे मला असं वाटतं, यांच्या एवढं मी तर शिक्षण तज्ञ नाहीये, पण मला असं वाटतं की चांगली पद्धती पूर्ण भारतामध्ये एकच परीक्षा होणं. जसं की आपण म्हणतो शिक्षण स्पर्धा परीक्षा सुद्धा पूर्ण भारतामधनं एकदाच एका विद्यार्थी एका वर्षासाठी वन टाइम फी घेऊन टाका, त्याला वर्षभर परीक्षा देऊ द्यात. अगदी त्या लेवलला विचार आपण करतोय, सो तोचा याचा काही संबंध नाही. पण मला सांगायचं असं आहे की ही भारतामध्ये एकच एक्झाम होणार आहे आणि डायरेक्ट तुमचं सिलेक्शन होणार आहे. सो लक्षात घ्या, याचा विद्यार्थ्यांना फायदा की नुकसान तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आता तुम्हाला मी परिपत्रकाकडे घेऊन जातो, त्यात त्यांनी काय सांगितलं बघा. जसं की फॉर्म भरण्याचा कालावधी किती आहे, फॉर्म कुठे भरायचा आहे आणि परीक्षा कधी असणार. बघा थोडक्यात बघा, तुम्हाला मी परिपत्रकाकडे घेऊन जातो. हे त्यांचं परिपत्रक आलेलं आहे, NCT कडून हे परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. ह्या परिपत्रकामध्ये त्यांनी काय सांगितलं थोडक्यात बघा, 20 फेब्रुवारीला ऍक्च्युअली ते परिपत्रक आलेलं आहे आणि यात सांगितलं त्यांनी 4 इयरचा बघा 2025 पासून for admission 4 year integrated teacher education programme ITEP registration यासाठी तुम्हाला ही एक्झाम द्यावी लागणार आहे. आणि ही एक्झाम जी आहे बघा कधी होणार ही एक्झाम, फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू आहे आता. येस, फॉर्म भरण्याची प्रोसेस आता चालू आहे. फॉर्म भरण्याची प्रोसेस कुठून कुठपर्यंत आहे, 20 फेब्रुवारी पासून 16 मार्च पर्यंत फॉर्म भरण्याची प्रोसेस आहे. म्हणजे आता तुमच्याकडे वेळ आहे, तुम्ही फॉर्म भरू शकता. दुसरं, या संदर्भात एक्झाम कधी होणार आहे, तर तुमची एक्झाम 29 एप्रिल 2025 ला तुमची एक्झाम आहे. म्हणजे अगदीच पुढच्या महिन्यामध्ये 1.5 महिन्यांनी तुमची एक्झाम होणार आहे. सो तयारीत राहा, ही सीईटी तुमची असणार आहे. फॉर्म ज्यांनी भरला नसेल तर बघा ही वेबसाईट त्यांनी दिली आहे. ही वेबसाईट तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन मध्ये आम्ही टाकलेली बघा, डिस्क्रिप्शन मध्ये जाऊन त्या वेबसाईटला क्लिक करा, तुम्ही डायरेक्ट तिथे शिफ्ट होता फॉर्म भरण्याच्या प्रोसेसमध्ये. आता यानंतर ही एक्झाम कुठे होणार तुमची, ऑल ओव्हर इंडियामध्ये जर आहे तर एक्झाम तुमची महाराष्ट्रात होणार का?
यस होणार. सब्जेक्ट कोणते ते सगळं सगळं याच्यात ह्या पत्रिकेमध्ये सगळं दिलेलं आहे बघा. आपल्या टेलिग्राम चॅनल मी ही PDF टाकून देतो, एकदा बघून घ्या तुम्ही. कम्प्युटर बेस्ड एक्झाम आहे बघा, कम्प्युटर बेस्ड एक्झाम आहे. टेस्ट पॅटर्न बघा, ऑब्जेक्टिव्ह टाईप आहे. त्यानंतर 13 लँग्वेज मध्ये, त्यात मराठी पण आहे का? तर यस, मराठी सुद्धा आहे बघा. इथे मराठी सुद्धा मला ऑप्शन दिसतोय, मराठी सुद्धा एक्झाम होणार आहे. लँग्वेज फक्त लँग्वेज मध्ये असेल, बाकीचे मराठीमध्ये क्वेश्चन पेपर असेल. Syllabus as per class 12, class 12चा syllabus ना त्यानुसार हा सिलेबस असणार आहे, हे पण लक्षात घ्या. हा हेल्पलाईन नंबर तुम्ही त्यांना कॉल करू शकता, त्यांच्या वेबसाईट तुम्हाला काही अडचण तर कॉल मेसेज टाकू शकता. बघा यामध्ये सिलेबस पण त्यांनी दिलाय. सिलेबस काय? जनरल सिलेबस मध्ये जनरल टेस्ट आहे, जनरल नॉलेज आहे, करंट अफेअर आहे, जनरल मेंटल अबिलिटी आहे, न्यूमेरिकल अबिलिटी, क्वांटिटेटिव्ह रिझनिंग आहे, लॉजिकल अनालिटिकल रिझनिंग आहे, एन्व्हायरमेंटल लिटरसी आहे. टीचिंग ॲप्टिट्यूड मध्ये तुम्हाला topic related to the teaching of science, art, mathematics, performing art, language ते आहे. त्यानंतर रजिस्ट्रेशन साठी ही लिंक त्यांनी दिली, यावर जाऊन तुम्हाला रजिस्ट्रेशन पण करायचं आहे. आता ही एक्झाम जी होणार ती किती मार्कांची आहे? तर बघा टोटल क्वेश्चन बघा 181 आहे, 181 आहे आणि मार्क्स 160 आहे. कशानुसार? लँग्वेजच्या पेपरला 23 प्रश्न आहे 20 मार्काला, लँग्वेज तुला 23 प्रश्न 20 मार्काला आहे. बघा इथे सांगितलंय चुजन फ्रॉम सेक्शन 1 33 38 लँग्वेज पैकी एक, सपोज तुम्ही मराठीच घेणार आहे, सेकंड तुमची जी असणार आहे अदर दॅन फर्स्ट सेक्शन इथे इंग्लिश असणार जनरली. ओके, त्यानंतर टीचिंग ॲप्टिट्यूड तुम्हाला 23 प्रश्न 20 मार्काला आहे, कंपल्सरी आहे. जनरल टेस्ट 28 प्रश्न 25 मार्काला आहे. डोमेन स्पेसिफिक सब्जेक्ट 28 प्रश्न 25 मार्काला आहे, तुम्ही चेक करून घ्या. 26 डोमेन त्यांनी दिलेले आहे. डोमेन स्पेसिफिक सब्जेक्ट 2 28 प्रश्न 25 मार्काला, इथे पण तुम्हाला डोमेन 1 सोडून उरलेला सब्जेक्ट घ्यायचा आहे. डोमेन स्पेसिफिक सब्जेक्ट 3 28 प्रश्न 25 मार्काला आहे, इथे सुद्धा तुम्हाला फर्स्ट सेकंड डोमेन सोडून उरलेला सब्जेक्ट घ्यायचा आहे. असे 181 प्रश्न 160 मिनिटांसाठी तुम्हाला ही एक्झाम असणार आहे. आता ही एक्झाम महाराष्ट्रात तुम्ही कुठे देऊ शकता? तर महाराष्ट्रात त्यांनी दिलेले बघा सेंटर दिलेले आहे, तुम्ही चेक करू शकता. मी तुम्हाला महाराष्ट्रात घेऊन जातो, कुठे कुठे सेंटर आहे बघा. इथे महाराष्ट्रात सेंटर चालू होत आहे बघा, इथून चालू होत आहे 83 पासून बघा, म्हणजे अकोल्याला आहे, अमरावती, औरंगाबाद आहे, धुळे, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, सातारा, सोलापूर, बरोबर. त्यानंतर पुढे सेंटर दिलेले बघा महाराष्ट्रामधले ठाणे, वर्धा, ठाणे, वर्धा इथपर्यंत हे महाराष्ट्राचे सेंटर, इथून तुम्ही एक्झाम देऊ शकता. सो तुमच्या लक्षात आला असेल फॉर्म कुठे भरायचा, वेबसाईट खाली दिली लिंक मध्ये, त्यावर क्लिक केलं तुम्ही इथे जातात. इथे गेल्यानंतर तुम्हाला बघा click here to register log in. तुम्ही नवीन असाल तर इथे रजिस्टर करायचं, तुम्हाला इथे क्लिक केलं की तुम्हाला पुढे घेऊन जाते विंडोकडे आणि इथे तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. तुम्ही नवीन आहात, सगळी माहिती भरायची, प्रॉपर रजिस्ट्रेशन करायचंय, पुढे इथे लॉग इन करायचं आणि पुढे माहिती तुम्हाला भरत भरत जायचं आहे. याच्यात काही अडचण असेल तर कमेंटमध्ये टाका, अगोदर तुम्हाला फॉर्म कसा भरायचा ते पण मी सांगू शकतो, पण अडचण नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, असेल तर मला सांगा, मी तुम्हाला तो पण मिळतो. आणि तुम्हाला फी पण भरायची बघा, जनरलला 1200 आहे, OBC NCL EWS असेल तर 1000 आहे, SC ST third जनरलसाठी 650 आहे आणि सेंट्रलचं हे सर्टिफिकेट लागणार तुम्हाला, हे पण लक्षात घ्या. ओके, आता याबद्दल अजून काही शंका असेल तर मला कमेंटमध्ये कळवा, आमच्या टीमला कळवा. आणि परत एक जाताना सांगतो, प्रमोशनल ऍक्टिव्हिटी आहे, टेटची तयारी तुम्ही जर करत असाल 5.0 ची बॅच चालू झालेली आहे, सो लगेच ह्या बॅचला जॉईन करा. ही बॅच तुम्हाला फक्त आणि फक्त 1999 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे. त्याचबरोबर ह्या बॅच बरोबर तुम्हाला टेस्ट सिरीज पण अवेलेबल आहे. टेस्ट सिरीज मोफत अवेलेबल आहे, त्याच वेळी घ्यायची गरज नाही. काही शंका असेल तर आमचा हेल्पलाईन नंबर 8888256117 या नंबरला कॉल करा किंवा डायरेक्टली ऍप डाउनलोड करून डायरेक्ट बॅच पण परचेस करू शकता. सो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.